तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. धनंजय देशमुख यांचे जलकुंभावर आंदोलन, वाल्मिक कराडला मोका लावण्याची मागणी, मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक. भारतात आता CNG स्वस्त होणार, सरकारने वाढवला स्वस्त गॅसचा पुरवठा, कंपनीच्या नफ्यावर सकारात्मक परिणाम. पुणेकर वाहतूक कोंडीत, दर 10 किलोमीटरसाठी लागतायत सरासरी 33 मिनिटे. छुप्या पद्धतीने बसवले जात आहेत स्मार्ट मीटर, शासनाचे आश्वासन फोल, नवीन कनेक्शन नवीन मीटर. सरपंच हत्या प्रकरणी चौकशी करणारी SIT बरखास्त, उपमहानिरीक्षक तेली SITचे प्रमुख कायम, आता 9 ऐवजी 7 जण. हिवाळ्यातही विजेची विक्रमी मागणी, 25,808 मेगावॅटचा पुरवठा, अतिरिक्त वीज खरेदी न करता मागणी पूर्ण. शक्तीपीठ महामार्गाला अखेर हिरवा कंदील, मुख्यमंत्री फडणवीस यांनी निर्देश दिले. अचानक टक्कल पडणाऱ्यांची संख्या 156 वर, ICMR पथक घेणार बाधित गावांची भेट, वैद्यकीय अहवालाची प्रतीक्षा. महाकुंभात नाला भक्तीचा महासागर, गंगेच्या गोठवणाऱ्या थंड पाण्यात 2 कोटी भाविकांचे शाही स्नान. सरकारकडून समूह शाळांचा हट्ट कायम, राज्यभरातून कडाडून विरोध झालेला समूह शाळा उपक्रम राबवण्याचे सरकारकडून संकेत. शरद पवार उद्धव ठाकरेंवर काय बोलता, परभणी आणि बीडमधील दहशतीवर बोला, अमित शहांवर सुप्रिया सुळेंचा हल्ला. स्वतःहून लाभ सोडण्याचे आवाहन, लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडण्याची सुविधा, तक्रार आली तरच पडताळणी. सर्वसामान्यांच्या खिशाला फटका बसणार, पेट्रोल डिझेलच्या दरात वाढ होणार, रुपया घसरल्याने महागाई वाढण्याची शक्यता. KEM, Sion आणि नायर रुग्णालयांचा औषध पुरवठा बंद, महायुती सरकारवर नामुष्की, 120 कोटींची बिले थकवल्याने कंत्राटदारांनी उचलले टोकाचे पाऊल. बीड जिल्ह्यात कर्फ्यू, 15 दिवस आंदोलन मोर्चाला बंदी, आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदीचे आदेश लागू. पाकिस्तानला जॅकपॉट मिळाला, प्रचंड मोठा सोन्याचा साठा, अटकमध्ये 32,658 किलो सोने सापडल्याचा दावा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.